हाय कसे आहेत सर्वे आज तुमच्याकडे एक फॅन आले तुमचे या बसा
बरे आहेत. या या.
आजी कशी आहे?
हो बरी आहे.
या ताई आहेत या मला दोन दिवसापासून मेसेज केला इन्स्टावरती का दादा मला ताईंना भेटायचं आहे मी त्यांची फॅन आहे म्हणून बोलो नक्की तुम्हाला भेटवतो आणि आज या ताईंना घेऊन आलो मी डायरेक्ट. बोला
मी काय बोलू?
बोला बरं वाटलं
मला खूप दिवसपासून ताईला भेटायचं होतं. खूप म्हणजे खूप दिवसपासून. मिनिमम तरी एक वर्ष पण झालं असेल. आणि मला भेटायचं घरी यायचंच होतं. घरी घरी नाही तर बाहेर कुठेतरी भेटायचंच होतं. म्हणून मी दादांना मेसेज केला म्हणून मला भेटायचं.
आणि फायनली आल्यात मला भेटायला.
Thank you.
हा तर यांना पण टाइम दिलेला आणि मी गेलो अचानक मध्ये बाहेर.
घेऊन ये बोलली त्यांना.
एक माझ्या कॉल आला मला का आपल्याला जायचं आहे फिरायला तर मी फिरायला गेलो अर्नाळा बीचला गेलो. अर्नाळा बीचला गेलो, मग तिथे मला टाइम लागला म्हणून या ताईंना परत मेसेज केला का आपण संध्याकाळी जाऊया म्हणून.
आम्हाला बरं वाटलं तर कोणतरी भेटायला आलंय.
ताई पण आमच्यासोबत रील बनवतील
मला तुमच्यासारखा डान्स नाही येत.
ताई बोलवत्या नाही काही हा मला पण येत नाही तर मला प्रयत्न करतो प्रयत्न करणं आपलं काम आहे काय बोलता भाऊ
याला पण येत नाही डान्स प्रयत्न करतो.
प्रयत्नार्थी परमेश्वर.
हो असं.
तब्येत ठीक आहे?
ठीक आहे.
हा यांना द्या.
नको नको ताई नको बिस्किट नको.
दे ना.
घ्या हो बिस्किट घ्या
पाहुण्याला बोलवा. पाहुणे दिसतच नाही.
नाही येत आहेत ते दादा हे माझ्या आधीच येऊन उभे राहिले मला ट्रॅफिक भेटली ना माझ्या आधीच येऊ- येऊन उभे राहिले.
कुठं उभे राहिले?
हे आपला गण्यवासीच्या गणपती मंदिराच्या समोर
ते मग डायरेक्ट इकडे कॉल करायचा ना मग घेऊनच आलो.
कुठं बोलो ना समजेल नाही समजेल आणि मला पण एरियाचं नाव नव्हतं माहिती ना तुमचा प्रॉपर काय आहे ते काय की मी कसं
विजयनगर बोलायचं आहे.
नाही बरोबर नाही समजत हा.
मी येतो ना तर रस्ते माझ्या लक्षामध्ये असतात पण काय की मी राहायला नाला सोपारला म्हणून इथलं मला काय माहिती नाही मग तुम्हाला हा मोरेगावच्या बाजूला मी राहतो त्याच्या आधी आहे
एक विजयनगर नाला सोपाराला पण आहे. हा मला तशी रिक्षावाला रिक्षावाला बोलला एकदा एका बाईला विजयनगराला सोडायचं होतं तर इथे घेऊन आलो. मग ती बोलली की इथे तर नाही आहे म्हणून मग फोन करून विचारला रिक्षाला तर बोलला नाला सोपारा.
तुमची किती दिवसापासून इच्छा होती
खूप खूप.
हा?
लक्ष्मण कानगे अशोक सराफ.
मग आज मला मेसेज केला म्हणून भेटलं मला आज नाही मेसेज केला तीन चार दिवसापासून आपण अं,
नाही माझ्या इंस्टाग्रामला आहे ना कोणी मला कॉल केला ना तर माझ्यापर्यंत येत नाहीत कारण आम्ही सेटिंग करून ठेवलं कारण असे भरपूर लोक कॉल करत राहतात ना म्हणून मी ते बंद करून ठेवले सेटिंगमध्ये.
हा. कॉल नाही केलेला मेसेज
नाही पण असे कॉल करतात ना व्हिडिओ कॉल तर ते सेटिंग मधनं आम्ही बंद करून ठेवलंय.
हा हा. अच्छा.
कारण उठसूट कोण पण कॉल करायचा.
हा.
आणि ते कसं कामावरती असले ना तर कामावरती फोन आला नसं म्हणजे वाजत राहतो.
हा आणि कापून कट केलं ना तरी कंटिन्यू करत राहतात फोन.
असं.
मग आम्ही ती सेटिंगच मी बंद करून टाकली.
मला तर आला पण तिला नाही आला.
माझी सर्व सेटिंग चालू आहेत म्हणून मला तुमचा आला.
हा.
मेसेज तुम्ही जसं मला मेसेज केला त्याच दिवशी मी तुला बोललो ना एक ताई आहे ते तुला भेटायची इच्छा आहे म्हणून.
हा मला बोला. मी बोलली मला पण त्या बोललेल्या मध्ये मेसेज मध्ये एकदा बोललेली ना मी.
म्हणून पहिला हिला लगेच मी मेसेज केलं.
आपलं बोलणं एकदा मेसेज मध्ये झालेलं.
हा.
तुम्ही जसं मला मेसेज केलं ना तर ताईंना विचारू.
मेसेज आणि कमेंट्स केलेली ना त्याच्यावरती झालेली.
हा आणि
अच्छा.
हा.
याच्यावर रिप्लाय मी देत नाही इंस्टाग्रामवर.
हा.
मी सर्वांना सांगते इंस्टाग्रामवर मी रिप्लाय देत नाही आणि इंस्टाग्राम मी चालवत नाही फक्त मी व्हिडिओ अपलोड करते पण त्याचे आन्सर सर्व माझा मुलगा सांभाळ म्हणजे मुलगा देतो. कारण तो इंस्टाग्राममध्ये अकाउंटमध्ये इंस्टाग्रामच्या अकाउंटमध्ये त्याच्या पण मोबाईलमध्ये माझा अकाउंट आहे आणि तो रिप्लाय देत असतो. तो पण काय सर्वांना रिप्लाय देत बसत नाही.
नाही काल पण मीच मेसेज दिला मेसेजचे रिप्लाय केले. ना काम कुठे भेटते काम कुठे भेटते? मी बोललो विरारला साईनाथला भेटतो. त्या एकाने मला पर्सनली मेसेज केला एका लेडीजनी मग मला आणून देणार का?
नाही कोणाला नाही नाही.
बोलो बाबा आणून वगैरे काही देणार नाही. बोललो आणून वगैरे काही देणार नाही.
अच्छा हे काम.
हा हे काम काल आम्ही व्हिडिओ बनवलो ना मी तिला एकच बोललो आणि ते पण कुठे मध्ये हे बघा चॅटिंग बघा तिची. ठाण्याला आणून देणार का मला? ठाण्याला मागते ती माझ्याकडे.
नाही माल कोणाला द्यायला काय नाही बनवायला पण जिम्मेदारी कोण घेणार? उद्या घेऊन गेले नाला सोपाराला नाही आणून दिलं तर मी काय डोक्याला ताप
तुम्ही काल व्हिडिओ बघितला असेल ना ही माल बनवताना?
हा बाई.
ते खूप सारे मेसेज आले पर्सनली मेसेज मला.
मला पण मागे भरपूर लोकांनी विचारलेलं.
तर एक लेडी होती ती बोलते मला ठाण्याला आणून देणार का? बोललो नाही बोललो. बोलो शंभर मालचे पन्नास रुपये भेटतात. त्यानंतर तिने मेसेजच नाही मला केलं.
मी तर आपला असा टाइमपास म्हणून घेऊन येते असं. कधी
हिला मी हिला हिला प्रोत्साहन द्यायचे.
काय नाही. कधी व्हिडिओ बनवायला घेतला ना तर यायचे ना बोलायचे लोक मला येत नाही मला.
पण मी कधी मी नसायचं.
मी काय बोलायची? अहो तुम्ही काही नका करू फक्त माझ्या मागे उभे राहत जा. म्हणजे लोकांना वाटेल बाबा ही फॅमिली वाली आहे.
अरे पण लोक मग बोलायचे ना बैलागत काय हलतोयच नाही काय हे करतोय.
अगं राहू दे लोकांना काय तेवढाच मान असतो.
हा.
लोक नाव ठेवणार तरच आपण पुढे जाणार. काय बरोबर ना?
हा.
हा.
लोकांना बोलू दे मी तर लोकांचा विचार करायचा सोडलाय तुम्हाला काय बोलायचं ते बोला.
लोकांकडे लक्ष दिलं तर कोणी पुढे नाही जात.
जाणार हा.
स्वतःकडे लक्ष द्यायचं स्वतः पुढे जायचं.
जायचं. नक्की नक्की.
पण संडेला.
संडेला आम्हाला यांना संडेला सुट्टी असते ना. हा.
बरं.
चला हा नक्की आहे.
Bye bye.
बाय. आल्यात खूप मेहरबानी.